नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की शुभ फल देणारी एकशे एक्कावन्न स्वप्न आणि त्या स्वप्नांचा अर्थ काय होतो. तर अतिशय महत्त्वाची स्वप्न आहेत, त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. त्यामध्ये जो मनुष्य स्वप्नामध्ये राजा, हत्ती, घोडा, सोने, बैल, गाय यांना जर पाहिलं तर त्याच्या कुटुंबाची वृद्धी होत असते. त्यानंतर जो मनुष्य स्वप्नामध्ये गाय, बैल, हत्ती, राजवाडा, पर्वत शिखर आणि वनस्पती यावर चढतो किंवा स्वतःच्या अंगाला विष्ठा लेप केलेला आहे असं पाहतो किंवा स्वतः रडतो, मृत होतो किंवा गमन करू नये अशा स्त्रीशी गमन करतो तो धन्य होतो. स्वप्नामध्ये हिरवीगार जमीन दिसणे, भूमिदान पाहणे, फुलझाडांचे ताटवे किंवा भाजीपाल्याचे मळे पाहणे, गोशाळा पाहणे, सुंदर राजवाडे पाहणे, सुरम्य असे प्रसाद पाहणे या गोष्टी इष्ट आणि शुभदायक आहेत. आणि जो मनुष्य स्वप्नामध्ये औदुंबर किंवा चीक असलेल्या वृक्षावर एकटाच चढून जागा होतो त्याला त्वरित द्रव्य लाभ होतो. जो मनुष्य स्वप्नामध्ये पाण्यामध्ये राहिला असता तेथे साप किंवा विंचू यांनी दंश केला आहे असे पाहिल त्याला विजय, द्रव्य आणि पुत्र यांची प्राप्ती होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये राजवाडा किंवा पर्वत यावर चढतो किंवा समुद्रामध्ये पोहतो तो जरी दासी कुलामध्ये जन्मालेला असला तरी राजा होतो. जो मनुष्य स्वप्नामध्ये तलावाच्या मध्यभागी राहून कमळाचे अखंड पानावर तुपाने मिश्र अशी खीर खाऊन भक्षण करील तो मात्र राजा होतो. जो मनुष्य स्वप्नामध्ये बगळे, कोंबडे किंवा क्रौंच पक्षिणी यांना पाहून जागृत होईल त्याचा कुलीन व प्रिय भाषिणी अशा कन्येशी विवाह होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये आपणास साखळदंडाने किंवा बाहुपाशाने घट्ट बांधले आहे असे पाहिल त्याला पुत्र होईल आणि त्वरित धनप्राप्ती होईल. निळ्या रंगाचे देखावे पाहिल्यास साधू दर्शन किंवा भक्ती वैराग्य प्राप्ती होईल. जो स्वप्नामध्ये आसन, बिछाना, गाडी, पालखी इत्यादी वाहन, स्वतःचे शरीर बसाव्यास घोडा इत्यादी वाहन आणि घर यांना आग लागली असे पाहून जागा होतो त्याला सर्व काळ लक्ष्मी अनेक प्रकारे मिळते. जो मनुष्य स्वप्नामध्ये सूर्यबिंब किंवा चंद्रबिंब पाहिल तो रोगी असल्यास निरोगी होईल आणि निरोगी असल्यास त्याला धनप्राप्ती होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये आपणास शुभ वस्त्र नेसलेल्या आणि शुभ्र गंधाचे लेपन असलेली स्त्री आलिंगन देत आहे असे पाहिल त्याला लक्ष्मी प्राप्त होईल. जो स्वप्नामध्ये रक्त किंवा मद्यप्राशन करील तो ब्राह्मण, क्षत्रिय किंवा वैश्य असल्यास त्याला विद्या लाभेल आणि शूद्र असल्यास त्याला धनलाभ होईल. पिवळ्या रंगाचे देखावे पाहिल्यास सुखप्राप्ती आणि इष्टमित्र भेट होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये आपणास खडावा, पादत्राणे, छत्री किंवा तीक्ष्ण धारेची तलवार पाहिल असे पाहून जागा होईल त्याला उत्तम अन्नाचा लाभ होईल. स्वप्नामध्ये पांढरे कपडे, पांढरे अलंकार आणि शुभ्र प्रकाश दिसला हे सुद्धा अतिशय शुभ असते. जो मनुष्य स्वप्नामध्ये बैल जुंपलेल्या रथामध्ये स्वतः एकटाच चढला आहे असे पाहून जागा होतो त्याला त्वरित धनप्राप्ती होते.
ज्या मनुष्याला स्वप्नामध्ये दही मिळेल त्याला द्रव्यप्राप्ती होईल आणि स्वप्नामध्ये तूप मिळेल त्याला चिरकाल यश प्राप्त होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये तूप प्राशन करील त्याचे क्लेश कायमचे नष्ट होतील आणि स्वप्नामध्ये दही प्राशन करील त्याला सुयश प्राप्त होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये एखाद्या घरामध्ये आतड्यांनी वेढलेला आहे असे पाहिल तो मांडलिक राजा होईल आणि एखाद्या नगरामध्ये आतड्यांनी वेढलेला आहे असे पाहिल तो सम्राट होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये आपण एखाद्या शहरामध्ये किंवा घरामध्ये अग्नीने कोंडलेले आहोत असे पाहिल तो पृथ्वीचा राजा किंवा मांडलिक राजा होईल. जो मनुष्य स्वप्नात ताजे काढलेले दूध फेसासकट पितो त्याला सोमपान घडेल आणि तो सर्व उत्तम भोग भोगील. जो मनुष्य स्वप्नामध्ये दही पाहिल त्याला अनेक प्रकारचे प्रेम संपादन होईल. स्वप्नामध्ये गहू पाहिल त्याला धनप्राप्ती, जव पाहिल त्याच्या हातून यज्ञ घडतील आणि पांढरे शिरस पाहिले असता लाभ होईल. ज्या मनुष्याला स्वप्नामध्ये नागवेलीचे पान, कापूर, पांढरे चंदन, पांढरे फूल यांची प्राप्ती होते त्याला अनेक प्रकारांनी लक्ष्मी प्राप्त होईल. काळ्या रंगाच्या गायी, हत्ती, देव, ब्राह्मण आणि घोडा दिसला असता मात्र शुद्ध होईल. केसरी रंगाचे प्राधान्य लग्नाधिक शुभकर्मे आणि कुटुंबवृद्धी सुचवते. गुलाबी रंग स्त्री, मित्र, जिवलग भेट सुचवते. स्वप्नामध्ये पाणी पाहणे हे चांगले असते. समुद्र, नदी, सरोवर, तलाव, झरा इत्यादी शुद्ध आणि निर्मळ पाण्याचे दर्शन कोणत्याही रूपाने होणे हे उत्तम असते. शीतल सुगंधित वायू अनुभवणे चांगले. स्वच्छ निरभ्र नक्षत्रयुक्त आकाशाचा देखावा शुभ फलप्रद आणि सर्पदंश, नागवंश स्वप्नात घडणे हे अत्यंत शुभ असते. वाघ, सिंह, मुंग्या, मुंगळे, मधमाशा, मासे, बेडूक, मुंगूस, हत्ती, उंट, घोडा, शेळी, बकरी, गाय, बैल, कुत्रा, माकड, वानर, हरण, पोपट, चिमणी, मैना, कोकिळ, मोर, हंस, बगळा इत्यादी पाहणे सुद्धा अतिशय शुभ असते. स्वप्नामध्ये अन्नदान करणे, अन्नदर्शन पाहणे चांगले. गोड पाणी, दूध, दही, तूप, ताक, मध, खजूर, खारीक, गूळ, काकवी, खोबरे, साखर यांचे सेवन चांगले असते. गहू, तांदूळ, हरभरा, मूग, साळी, पावटे, वरई, चवळी, वाटाणा, मका, जव, साबुदाणे, शेंगदाणे हे स्वप्नात पाहणे सुद्धा चांगले असते. स्वप्नामध्ये कोणतीही पिकलेली किंवा सतेज फळे पाहणे कार्यसिद्धी दर्शक आणि लाभयुक्त समजावीत. सुवर्ण किंवा सुवर्णालंकार, जड जवाहीर, मोती, नाना तऱ्हेचे रत्न स्वप्नात दिसतील, अगर त्याचा लाभ झालेला स्वप्नात दिसेल तर ते अत्यंत शुभ समजावे. स्वप्नामध्ये घड्याळ, आरसा, कापूर, चंदन, ध्वज, पताका दिसणे चांगले असते. स्वप्नामध्ये वांती, विष्ठा पाहणे चांगले असते. स्वप्नामध्ये देवदर्शन, देवालय, साधू संत भजन पूजन, गुरुजन, वडील माणसं, ब्राह्मण, पुरोहित यांना पाहणे, भेटणे हे शुभसूचक असून स्वप्नामध्ये प्रेत पाहणे, प्रेत संस्कार दिसणे हे सुद्धा शुभ असते. कामेच्छापूर्तीसुद्धा शुभ मानली जाते. तर मंडळी, माणूस जे बघतो, जसा विचार करतो, अशा अनेक गोष्टी त्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. परंतु लहानपणापासून काही गोष्टी त्याच्या अंतर्मनात साठवलेल्या असतात, त्यासुद्धा कधीकधी अचानक त्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. अनेक वेळा गूढ स्वप्न पडत असतात आणि त्या गूढ स्वप्नांचा अर्थ आपल्याला लावता येत नाही. परंतु स्वप्न हे माणसाला अतिशय वरदान असतात आणि स्वप्नामध्येचा आणि स्वप्नांचा जर तुम्हाला अर्थ लावता आला तर त्याचा नक्कीच आपल्याला भविष्य काळामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घेता येतो. स्वप्नांना वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ असतात. पूर्व परंपरागत किंवा स्वप्नशास्त्रानुसार अनेकांनी या संदर्भामध्ये अभ्यास केलेला आहे आणि याबद्दलचे काही अनुभव असतात आणि त्या अनुभवांचा पुढच्या पिढीला उपयोग व्हावा या उद्देशाने हा स्वप्नशास्त्राचा अतिशय इंटरेस्टिंग असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मंडळी, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.